मराठा समाजातील काही लोक निजामाच्या दाढ्या करायला, चाकऱ्या करायला, कपडे धुवायला, दायित्व करायला गेले असतील, म्हणून ते वारंवार हैदराबाद गॅझेट म्हणतात. ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी मराठा समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केले. पण देश निजामाच्या हैदराबादच्या गॅझेटवर चालत नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालतो. त्यामुळं हैदराबाद गॅझेटनुसार काढण्यात आलेला अध्यादेश रद्द करावा, अशी मागणी ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी केली. बंजारा आणि धनगर समाज इतर राज्यात ST प्रवर्गात आहे, त्यामुळे त्यांना ST प्रवर्गात आरक्षण देऊन टाका. मात्र उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी मराठवाडा स्वातंत्र्य झाले असताना निजामाचं हैदराबाद गॅझेट मागण्याचा अधिकार मराठा समाजाला कुणी दिला, असा सवाल देखील ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी उपस्थित केला आहे.
आबा, मला सांगा की काल बीड आणि जालन्यामध्ये बंजारा समाज बांधवांनी एक भला मोठा मोर्चा काढलेला आहे. त्यांची मागणी आहे एसटीतून त्यांना आरक्षण हवं आहे, पण आदिवासींचा त्यांना विरोध आहे. काय नेमकी मागणी आहे? एका बाजूला मराठवाड्यामध्ये मराठा समाज हा हैदराबाद गॅझेटनुसार कुणबीचं आरक्षण मागतोय, बंजारा समाज याच गॅझेटचा आधार देऊन एसटीचं आरक्षण मागतोय. नेमकं सुरू काय आहे? काय याबाबत सरकारनं उपाययोजना करायला पाहिजे किंवा काय निर्णय सरकारनं घ्यायला पाहिजे?
खरं तर बंजारा समाज बाहेरल्या राज्यामध्ये ऑलरेडी ST मध्ये आहे, धनगर समाज सुद्धा ST मध्ये आहे, परंतु मराठा समाज कुठल्या राज्यात बाकी ओबीसी मध्ये नाही, परंतु कुठेतरी हैदराबाद गॅजेटियरच्या माध्यमातून कुठं निजामाच्या तिथं चाकरी करायला गेलेले काही मंडळी असतील, निजामांच्या दाढ्या करायला गेले असतील, निजामांचे कपडे धुवायला गेले असतील, निजामाचे काहीतरी दासित्व करायला गेले असतील, म्हणून ते वारंवार निजामाचा हैदराबाद गॅजेट. म्हणजे आरक्षण खरं तर आता निजामाच्या विषयी इथं चालवण्याचा प्रश्न येत नाही, कारण सध्या देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालतो आणि हे लोक मागतात हैदराबाद गॅजेट, निजामाचं संविधान. आता निजामाचं तुम्ही पुन्हा आता उद्या तर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून आपण गेल्या अनेक वर्षापासून साजरा करतो. उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. मग आता निजामापासून आपण स्वातंत्र्य झाल्यानंतर निजामाचा हैदराबाद गॅजेट मागण्याचं मराठा समाजाला कुठला अधिकार आहे? तुम्ही तिथे गेले कशाला होते? कपडे धुवायला गेले होते का? निजामाच्या दाढ्या करायला गेले होते का? हे खरं तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मोठी घोडचूक केलेली आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर लावण्याची जी घोषणा केली, त्यानंतर साहजिक आहे ना, जो आमचा बंजारा समाज जो बाहेरल्या राज्यामध्ये ऑलरेडी ST मध्ये आहे, आमचा धनगर समाज बाहेरल्या राज्यामध्ये ऑलरेडी एसटी मध्ये आहे. मग हा मराठा समाज कुठं काही तुम्हाला हे नसताना सुद्धा तुम्ही हैदराबाद गॅजेटियरच्या माध्यमातून त्यांना सर्रास कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम कुठेतरी गावात ग्राम समिती स्थापन करून प्रतिज्ञा पत्रावर जर वाटप करण्याचे आदेश देत असाल तर माझ्या धनगर समाज बांधवांनी, माझ्या बंजारी समाज बांधवांनी, वंजारी समाज सुद्धा काही राज्यामध्ये एसटी मध्ये, यांनी सर्वांना याला एसटी मध्ये टाकावं ना. मग आता तुम राज्य सरकारला जर या सगळ्या गोष्टी सोप्या वाटतात ना तर मग टाका आता यांना बी एसटी मध्ये, यांना बी देऊन टाका, सुरू करा उद्यापासून लगेच. म्हणजे राज्य सरकारच्या प्रमुखाने काय निर्णय घ्यायचे या गोष्टी सगळ्या अगोदर विचार केला पाहिजे. कुठतरी एखाद्या झुंडशाहीला बळी पडून, कुठतरी दादागिरीला बळी पडून तुम्ही जर चुकीचे निर्णय घेत असाल आणि पाहिजे ते त्यांना देत असाल, त्यांच्यावर अतिशय मोठमोठ्या केसेस त्यांच्या मागं घेण्याचं काम जर तुम्ही त्यांच्या दबावाला बळी पडून करत असाल तर राज्य हे कुठेतरी संविधानाने चालत नाही, राज्य हुकमशाहीच्या दिशेने चाललंय. आणि राज्याचे मुख्यमंत्री स्वतःला जसं राजकारण सोयीचं वाटल, समाजात वाद निर्माण करून स्वतःची पोळी कशी भाजून घेण्याचा हा त्यांचा प्रयत्न, बाकी काही नाही.
दुसरी गोष्ट अशी आहे की बंजारा समाजासाठी मंठा तालुक्यातील लिमखेडा येथील मनेश जाधव या तरुणानं काल रात्री गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि तिसरी ही आत्महत्या आहे राज्यातली बंजारा समाजाच्या व्यक्तीची. आता याच्या निषेधार्थ उद्या दिंडी महामार्ग जो आहे त्यावर बंजारा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे.
खरं तर आता ओबीसी बांधव सुद्धा राज्यामध्ये अनेक ठिकाणी हैदराबाद गॅजेटियर लागल्यामुळे ओबीसीचं राजकीय सामाजिक अस्तित्व संपायला लागलंय. ह्या कुठेतरी भावनेमुळं आता ओबीसीच्या सुद्धा 3 तरुणांनी आत्महत्या केल्यात. लातूरमधील केली, त्यानंतर बीडमधील केली, काल अंबड तालुक्यातील एक जणांनी केली, पुन्हा एक चौथा काहीतरी आहे, 4 मुलांनी केली. आता बंजारा समाज सुद्धा हैदराबाद गॅजेटियर लागू करावं आणि एसटीचं आरक्षण मिळावं अशी बंजारा समाजाच्या तरुणांनी आत्महत्या केली. याला जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री, कारण की तुम्हाला जो निर्णय घेता येत नाही, तुम्ही संविधानाच्या विरोधात जाऊन निर्णय घ्यायला लागले आणि कुठेतरी राज्यात अराजकता माजवण्याचा हा प्रकार असला पाहिजे. कुठेतरी स्वतःची सत्ता, स्वतःची खुर्ची मिळवण्यासाठी तुम्ही खरं तर आजपर्यंत आम्ही शरद पवारांना नाव ठेवत आलो, परंतु शरद पवारांच्या पुढचे तुम्ही निघल्याचं आता आम्हाला म्हणायला काय हरकत नाही, कारण की सत्तेसाठी तुम्ही काही करायला हापापलेले हे अतिशय चुकीचं आहे आणि हा अधिकार तुम्हाला नाही. राज्य सरकारनं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियरच्या माध्यमातून जो GR काढलाय तो ओबीसीला मान्य नाही आणि तो रद्द करावा लागेल. आणि तुम्हाला जर द्यायचाच असेल तर ऑलरेडी बंजारा समाज, धनगर समाज, वंजारी समाज बाहेरल्या राज्यात एसटी मध्ये आहे त्याला देऊन टाका ना. जे नाहीतच त्यांच्यासाठी तुम्ही हैदराबाद गॅजेटियर लागून तुम्ही जर कुठेतरी सर्रास नोंदी देण्याचा आदेश देत असाल तर अतिशय चुकीचं आहे आणि ते ओबीसी समाज खपून घेणार नाही. आता सुरुवात आहे, फक्त एकच समाज काल जालन्यात रस्त्यावर उतरला, पूर्ण रस्ते जाम केले, तर येणाऱ्या काळात सर्व ओबीसी जर रस्त्यावर उतरला तर राज्य सरकारला कुठं पळावं, राज्याच्या मुख्यमंत्र्याला कुठं पळावं, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्याला कुठं पळावं हे सुद्धा कळणार नाही. कारण नेपाळ सारखी सुद्धा परिस्थिती येणाऱ्या काळात तुम्हाला पाहायला वेळ लागणार नाही तुम्ही जर असे चुकीचे निर्णय घेतले तर.
आज तुळजापूरमध्ये हजारोंच्या संख्येनं बंजारा समाज एकवटलेला आहे. मात्र त्यांच्या मोर्चाला पोलिसांनी नकार दिलेला आहे, फक्त निवेदन देण्याला परवानगी दिलेली आहे. पण मोर्चावर हा समाज जो आहे तो ठाम होता आणि या ठिकाणी तुळजापूरमध्ये गोंधळाची परिस्थिती पाहायला मिळाली.
पोलीस प्रशासन मायक्रो ओबीसी असतील, ओबीसी असतील, यांच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्याचं काम करतं. खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री जाणीवपूर्वक अशा घटना घडवतात. जरांगे यांच्या आंदोलनाला परवानगी नसताना, उच्च न्यायालयाची सुद्धा परवानगी नसताना उच्च न्यायालयाने निर्देशाच्या विरोधात जरांगेने आंदोलन केले, त्याच्या विरोधात एक नोटीस सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री काढत नाहीत. परंतु ओबीसीचे घटकातील काही लोक जर संविधानाच्या माध्यमातून आंदोलन करत असतील, योग्य रीतीने आंदोलन करत असले तरी त्यांच्यावर कारवाया करणं, त्यांच्यावर केसेस दाखल करणं आणि त्यांच्या मोर्चा अडवणं हे राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्याचं खरं तर पाप आहे. राज्य सरकार फक्त ओबीसींना ओबीसी आमचा डीएनए म्हणवतं आणि डीएनए म्हणून फक्त ओबीसीची फसवणूक करून मतं घेण्याचं काम करतंय, परंतु पूर्ण मराठा समाजासाठी हे राज्य सरकार काम करतंय. मुख्यमंत्री मराठा समाजासाठी काम करतात, परंतु आता तुम्ही किती निवडणुका पुढे ढकला, आजच न्यायालयाच्या माध्यमातून तुम्ही निवडणुकाची तारीख पुढे ढकललेली ऐकली, तुम्ही किती निवडणुका समोर घेतल्या तरी ओबीसी तुम्हाला, तुम्ही जर आमच्या पाठीत खंजीर खुपसला तर ओबीसी तुम्हाला इथून पुढे घराचा रस्ता दाखवणार, ओबीसी तुम्हाला कधीही मतं देणार नाही. तुम्हाला आजपर्यंत आम्ही भरभरून मतं दिले, परंतु तुम्ही आमच्या पाठीत खंजीर खुपसला हे आम्ही विसरणार नाही.
लक्ष्मण त्यांचे बीडमधील दौरे वाढलेले आहेत असं खासदार बजरंग सोनवणे म्हणाले.
त्यात काय महत्व देतात? तो चंदनचोर असणारा खासदार, त्याने त्याचं काय होते, ते आई कुठेतरी योग्य एखाद्या लाटीमध्ये निवडून आलेला आणि लक्ष्मण हाकेंना निवडणूक लढवण्याचा प्रश्न नाही बीडमध्ये, त्यांचा जिल्हा थोडाच आहे तो. तिथं निवडणूक लढवण्यापेक्षा आम्ही सामाजिक चळवळ उभा करत आहोत. आम्ही या राज्यामध्ये ओबीसीचं राजकीय अस्तित्व, ओबीसीचं सामाजिक अस्तित्व, ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलंय म्हणून आम्ही ओबीसींना एकत्र करून जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही आमचा ओबीसी समाज जागा करण्याचं काम करतो. बजरंग सोनवणेला जातीवादाशिवाय दुसरं काही कळत नाही. बजरंग सोनवणेला ओबीसीच्या बाजूने काम करणाऱ्यांच्या विरोधात बोलल्याशिवाय कळत नाही. आणि बजरंग सोनवणेला फक्त कुठल्या गोष्टीचं श्रेय घेण्याचं माहिती आहे, फक्त अनावधानाने एका गलतीनं हा निवडून आलेला खासदार आहे. बजरंग सोनवणे पुढच्या वेळेस खासदार होऊन दाखवावं.
गोष्ट अशी आहे की उद्यापासून जालन्यामध्ये सुद्धा धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी दीपक बोराडे हे आमरण उपोषणाला बसतायत. त्यांच्यासोबत अजून काही धनगर बांधव बसणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुमची काय भूमिका राहील?
बसलं पाहिजे, त्यांना अधिकार आहे. बाहेरल्या राज्यामध्ये धनगर समाज एसटी मध्ये आहे आणि 2014च्या पूर्वी राज्यात आता मुख्यमंत्री त्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते, त्यावेळेस त्यांनी त्यांना शब्द दिलेला आहे बारामतीमध्ये की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देऊ. परंतु 2014ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाले, परंतु त्यांनी ते आश्वासन विसरले आणि धनगर समाजाच्या तोंडाला पानं पुसली आणि आता त्याच्यानंतर बी पुन्हा मुख्यमंत्री झाले. तुम्ही जसं मराठ्यांना न्याय देता तसं द्या ना धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण द्या, बंजारा समाजाला द्या.
वंजारी समाजाला द्या. ज्यांना ज्यांना देता येईल त्यांना त्यांना तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे. फक्त मराठ्यांना खुश करून ओबीसींच्या अस्तित्व, राजकीय अस्तित्व संपवण्याचा डाव या मुख्यमंत्र्याचा आहे, राज्यातील मंत्र्यांचा आहे, राज्यातील पूर्ण प्रस्थापित मराठा नेत्यांचा आहे. परंतु हा आम्ही डाव हाणून पाडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
एक शेवटचा प्रश्न आहे की प्रचंड असा पाऊस झालेला आहे. जरांगेंनी अशी मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या. अशा परिस्थितीमध्ये आता आपण जर पाहिलं, सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कोणाची जमीन खरडून गेली, कोणाची पिकं वाहून गेले, प्रचंड नुकसान झालेलं आहे. कोणाच्या घरात पाणी शिरलेलं आहे, प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. तुमची काय मागणी आहे?
नक्कीच, ठीक आहे, जरांगेने जरी मागणी केली असेल तर योग्यच मागणी. आम्ही जरांगेच्या योग्य मागणीला योग्यच मानणार, चुकीच्याला चुकीचंच मानणार. जरांगेने शेतकऱ्याविषयी बोलत असलं तर आम्ही सुद्धा शेतकऱ्याची लेकर आहोत. ठीक आहे ना, राज्य सरकारने भरघोस असा सरसगट निधी शेतकऱ्यांसाठी दिला पाहिजे. तुटपुंज अनुदान दिलं नाही पाहिजे, भरघोस अनुदान द्यावं. कारण की खताचे भाव गगनाला भिडलेले आहेत, पेस्टिसाइडचे भाव गगनाला भिडवलेले त्या राज्य सरकारने, मजुरीचे भाव वाढले, डिझेलचे रेट वाढल्यामुळं मशागतीचे भाव वाढले, त्यामुळं आता 1 लाख रुपये सर्रास हेक्टरी अनुदान द्यावं अशी सुद्धा आमची मागणी आहे. आणि ती राज्य सरकारने सरसगट शेतकऱ्यांना 1 हेक्टरी 1 लाख रुपयाची मदत तात्काळ, तेही महिन्याच्या आत करावी.